वेतनवाढ, ग्रॅच्युटीसह विविध मागण्यांसाठी बुलढाण्यात अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरल्या. अंगणवाडी सेविकांनी जिल्हा परिषदेसमोर निदर्शनं केली.
बुलढाणा जिल्हा परिषदेसमोर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या मागण्यांसाठी प्रशासनाविरोधात निदर्शने केली, तर जिल्हा परिषद प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत मागण्या मान्य कराव्या अशी मागणी केली. अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ दिली जावी, ग्रॅज्युटी द्यावी, ऑनलाईन कामं करण्यासाठी मोबाईल उपलब्ध करून द्यावा यासह विविध मागण्या घेऊन हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी रुबेल अग्रवाल यांनी कर्मचाऱ्यांच्या विरोधात काढलेल्या पत्रकाची अंगणवाडी सेविकांनी होळी केली.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आहे आमच्या हक्काचं, आहे आमच्या हक्काचं.